नाद वर्दीचा खेळ स्पर्धा परीक्षेचा. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, प्रवास भरतीच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आजच्या या भागामध्ये राज्यस्तरावरील सर्व दलांची सविस्तर माहिती आपण बघणार आहोत. तुम्ही जर पोलीस प्रशासनाचे पाठीमागचे व्हिडिओज बघितले नसेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेले, तुम्ही ते जाऊन ते व्हिडिओज बघू शकतात. त्यासोबतच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला अजून काही महत्त्वाच्या लिंक मिळतील, त्याही एकदा तुम्ही नक्की बघून घ्या. येणाऱ्या भरतीत तुम्हाला त्यांचा नक्कीच फायदा होईल. आजच्या भागामध्ये राज्यस्तरावरील सर्व दल म्हणजेच CID, SID, ACB, ATS, SRPF, force one यांची आपण सविस्तररित्या माहिती या ठिकाणी बघणार आहोत. यामध्ये सर्वप्रथम CID दल म्हणजेच क्राईम इन्व्हेस्टिगेशन डिपार्टमेंट. CIDची स्थापना 26 ऑक्टोबर 1905ला झाली व यांचं मुख्यालय पुणे या ठिकाणी आहे. CIDच्या प्रमुखाला अतिरिक्त पोलीस महासंचालक असं म्हटलं जातं व या दलाचं बोधवाक्य अर्थत्राणाय वाशश्रम हे आहे व यांचं कार्य गंभीर व महत्त्वाच्या प्रकरणाचा सखोल तपास करणे असतं, हे लक्षामध्ये घ्या. 1981 साली या विभागाची पुनर्रचना करण्यात आली व CIDचे नामकरण SID करण्यात आले. या दलावरती पेपरला येणारे प्रश्न: CIDची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? तर 1905. CID या दलाचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर पुणे. CIDच्या प्रमुखांना काय म्हणतात? तर अतिरिक्त पोलीस महासंचालक. CID या दलाचे बोधवाक्य काय? अर्थत्राणाय वाशश्रम हे CID दलाचे बोधवाक्य आहे व CID दलाचे काय कार्य असतात? तर गंभीर व महत्त्वाच्या प्रकरणाचा सखोल तपास करणे, हे लक्षामध्ये घ्या. यामध्ये समोरचं दल म्हणजेच SID, state intelligence department. आपण या ठिकाणी आताच बघितलं, 1981 साली CIDची पुनर्रचना करून CIDचं नामकरण SID करण्यात आलं, म्हणजेच स्टेट इंटेलिजन्स डिपार्टमेंट, ज्याची माहिती आपण आता या ठिकाणी बघणार आहोत. SIDचे मुख्यालय मुंबई या ठिकाणी आहे. SIDचे प्रमुख हेही ADGP म्हणजेच अतिरिक्त पोलीस महासंचालक दर्जाचे असतात. यांचं कार्य राजकीय संरक्षणविषयक, सांप्रदायिक कामगाराविषयक असलेले धोके तसेच कायदा व सुव्यवस्थेवर परिणाम करणारे घटक या सर्व विषयी माहिती गोळा करणे हे SIDचं कार्य असतं, हे लक्षामध्ये घ्या. CIDचं मुख्यालय पुणे तर SIDचं मुंबई. CIDचे व SIDचे प्रमुख हे सारखेच आहेत, हे लक्षामध्ये घ्या. यामध्ये समोरचं दल ACB म्हणजेच अँटी करप्शन ब्युरो. ACBची निर्मिती 26 नोव्हेंबर 1957ला झाली. ACBचे मुख्यालय मुंबई या ठिकाणी स्थित आहे व ACBचं कार्य लाचलुचपत व भ्रष्टाचार संबंधित प्रकरणांचा तपास करणे. व ACBचे राज्यात एकूण 8 विभाग आहेत. त्यामध्ये पहिला छत्रपती संभाजीनगर, दुसरा पुणे, तिसरा ठाणे, चौथा नाशिक, पाचवा नागपूर, 6 अमरावती, 7 मुंबई व 8 नांदेड. यावरती पेपरला येणारे प्रश्न, ACBची निर्मिती कधी झाली तर 1957. ACBचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे तर मुंबई. ACB या दलाचे कार्य काय असते तर लाचलुचपत व भ्रष्टाचार संबंधित प्रकरणांचा तपास करणे, हे लक्षामध्ये घ्या. यामध्ये समोरचं दल ATS म्हणजेच अँटी टेरर स्क्वॅड. ATSची स्थापना 2004 साली करण्यात आली. ATSचं मुख्यालय मुंबई या ठिकाणी स्थित असून ATSचे प्रमुख हे देखील ADGP म्हणजेच अतिरिक्त पोलीस महासंचालक हे असतात. ATSचं कार्य राज्यातील दहशतवादी कारवायांना आळा घालणे हे त्यांचं कार्य असतं, हे लक्षामध्ये घ्या. ATS अस्तित्वात असणारे राज्य महाराष्ट्र, गुजरात, केरळ, उत्तर प्रदेश, राजस्थान, बिहार, झारखंड व पश्चिम बंगाल. यावरती पेपरला येणारे प्रश्न, ATSची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली तर 2004. ATSचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे तर मुंबई या ठिकाणी आहे. आपण पाठीमागचे दोन दल बघितले, त्यांचं मुख्यालयही मुंबई या ठिकाणी होतं. त्यामध्ये पहिलं SID म्हणजे स्टेट इंटेलिजन्स डिपार्टमेंट व त्यानंतर ACB anti corruption bureau यांचे देखील मुख्यालय मुंबई याच ठिकाणी आहे. त्यानंतर येणारा प्रश्न, ATSच्या प्रमुखास काय म्हणतात तर ADGP म्हणजेच अतिरिक्त पोलीस महासंचालक. व मित्रांनो, ATS असणारे राज्य तुम्हाला पाठांतर करून घ्यायचे. यामध्ये समोरचं दल SRPF state reserve police force, आपण याबद्दल सविस्तर माहिती सांगितली आहे. तुम्ही पोलीस प्रशासनचे पाठीमागचे भाग एकदा नक्की बघा, त्यामध्ये तुम्हाला SRPF विषयी माहिती मिळून जाईल. या ठिकाणी आपण SRPFची सविस्तर माहिती बघणार आहोत. त्यामध्ये SRPFची स्थापना 6 मार्च 1948 रोजी झाली, हे लक्षामध्ये घ्या. आणि त्याच दिवशी SRPF म्हणजे स्टेट रिझर्व्ह पोलीस फोर्स यांचा रेजिंग डे साजरा केला जातो. SRPFची प्रथम स्थापना ही पुणे जिल्ह्यातील पुरंदर या ठिकाणी करण्यात आली. SRPFचे संघटन 1951च्या अधिनियमाद्वारे करण्यात आले आहे. SRPFच्या गटप्रमुखास समादेशक म्हणजेच कमांडंट पोलीस अधीक्षक असंही म्हणलं जातं. महाराष्ट्र राज्यात SRPFचे एकूण 2 परिक्षेत्र आहेत. त्यामध्ये पहिला म्हणजे पुणे परिक्षेत्रे व दुसरा म्हणजे नागपूर परिक्षेत्रे व त्या परिक्षेत्राचा प्रमुख हा विशेष पोलीस महानिरीक्षक दर्जाचा असतो, हे लक्षामध्ये घ्या. त्यानंतर राज्यात SRPFचे एकूण 19 गट अस्तित्वात आहे. त्यापैकी SRPF 14 व IRBचे 5 गट आपल्याला राज्यात बघायला मिळतात. व SRPFचे कार्य राज्यात अशांतता व कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास शस्त्रांनी सज्ज असलेल्या तुकड्या बोलवल्या जातात, हे लक्षामध्ये घ्या. यावरती पेपरला येणारे प्रश्न, SRPFची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली तर 1948, तारीख विचारल्यास 6 मार्च, किंवा SRPFचा रेझिंग डे कोणत्या तारखेला साजरा केला जातो? तर 6 मार्च हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. यामध्ये समोरचा प्रश्न, SRPFची प्रथम स्थापना कोणत्या ठिकाणी करण्यात आली? तर पुणे जिल्ह्यातील पुरंदर या ठिकाणी. समोरचा प्रश्न, SRPFचे संघटन कोणत्या अधिनियमाद्वारे करण्यात आले आहे? तर 1951च्या अधिनियमाद्वारे यांची स्थापना करण्यात आली आहे, हे लक्षामध्ये घ्या. समोरचा प्रश्न, SRPFच्या गटप्रमुखास काय म्हणलं जातं? तर समादेशक किंवा कमांडंट पोलीस अधीक्षक म्हणलं जातं, हे लक्षामध्ये घ्या. समोरचा प्रश्न, SRPFचे एकूण किती परिक्षेत्रे आहेत? तर एकूण 2 परिक्षेत्रे आहेत. तर कोणकोणते? पुणे व नागपूर. परिक्षेत्राच्या प्रमुखास काय म्हणतात? तर विशेष पोलीस महानिरीक्षक दर्जा, हे लक्षामध्ये घ्या. राज्यात SRPFचे एकूण किती गट आहेत? तर 19. IRBचे विचारल्यास 5 व फक्त SRPFचे विचारल्यास 14. व SRPFचं कार्य राज्यात अशांतता व कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास शस्त्रांनी सज्ज असलेल्या तुकड्या त्या ठिकाणी बोलवल्या जातात. यामध्ये समोरचं दल फोर्स वन. फोर्स वन या दलाची स्थापना 24 नोव्हेंबर 2009 साली करण्यात आली. फोर्स वन या दलाचे मुख्यालय गोरेगाव मुंबई या ठिकाणी आहे. फोर्स वनच्या प्रमुखास ADGP म्हणजेच अतिरिक्त पोलीस महासंचालक असं म्हणलं जातं. तर फोर्स वन दलाचे बोधवाक्य यतो शौर्य तथो जय असे आहे, हे लक्षामध्ये घ्या. फोर्स वन या दलाची निर्मिती NSGच्या धर्तीवर करण्यात आली आहे व फोर्स वन यांचं कार्य दहशतवाद विरुद्ध निशेष कृती पथक म्हणून करण्यात येतं, हे लक्षामध्ये घ्या. यावरती पेपरला येणारे प्रश्न, फोर्स वनची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? तर 2009 साली फोर्स वनची स्थापना करण्यात आली. यांचे मुख्यालय देखील मुंबई या ठिकाणी आहे, परंतु मुंबई पर्यायामध्ये नसल्यास गोरेगाव हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल व यांच्या प्रमुखास देखील ADGP हा दर्जा असतो, हे लक्षामध्ये घ्या. फोर्स वनचे बोधवाक्य कोणते? तर यतो शौर्य तथो जय हे यांचे बोधवाक्य आहे व निर्मिती NSGच्या धर्तीवर करण्यात आली असून यांचे कार्य दहशतवाद विरोधी निशेष कृती पथक म्हणून करण्यात येते, हे लक्षामध्ये घ्या. समोरचे दल पोलीस बिनतारी संदेश विभाग, अतिशय महत्त्वाचे दल, यावरतीही पेपरला आपल्याला वारंवार प्रश्न बघायला मिळतात. तर पोलीस बिनतारी संदेश विभागाची स्थापना 1946 साली करण्यात आली. पोलीस बिनतारी संदेश विभागाचं मुख्यालय पुणे या ठिकाणी आहे व यांच्या प्रमुखास अप्पर पोलीस महासंचालक असे म्हणलं जातं व यांचं कार्य राज्यातील कोणत्याही भागातील ठाण्यांशी चौकशी संदर्भात संपर्क करणे व पोलीस विभागांना बिनतारी दळणवळण संपर्क यंत्रणा पुरविणे असं या दलाचं कार्य असतं. पेपरला यावरती येणारे प्रश्न, पोलीस बिनतारी संदेश विभागाची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? तर 1946. पोलीस बिनतारी संदेश विभागाचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर पुणे. व आपण आताच बघितलं पुणे या ठिकाणी CID म्हणजेच क्राईम इन्व्हेस्टिगेशन डिपार्टमेंट यांचंही मुख्यालय त्याच ठिकाणी आहे. या ठिकाणी हे लक्षामध्ये ठेवायचं आहे, पोलीस बिनतारी संदेश विभागाच्या प्रमुखास अप्पर पोलीस महासंचालक असं म्हटलं जातं.
तर या सर्व दलांची माहिती तुम्ही नोट्स करून घ्या व पाठांतर करून ठेवा. येणाऱ्या भरतीमध्ये यावरती प्रश्न तुम्हाला नक्कीच बघायला मिळेल. त्यानंतर पोलीस प्रशासन भाग 4मध्ये आपण महाराष्ट्र पोलीस अकादमीची संपूर्ण माहिती, त्यानंतर महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाची देखील संपूर्ण माहिती व महाराष्ट्र पोलिसांचा ध्वज, महाराष्ट्र पोलीस ध्वजासंदर्भात जेही प्रश्न भरतीला येतात त्याची सविस्तर माहिती आपण या ठिकाणी बघणार आहोत. म्हणजे पोलीस प्रशासन भाग 4मध्ये अतिशय महत्त्वपूर्ण मुद्दे तुम्हाला बघायला मिळणार आहे. तरी पोलीस प्रशासन भाग 4 बघायला तुम्ही विसरू नका. भरतीच्या संदर्भात कुठलाही प्रश्न असल्यास कमेंट बॉक्समध्ये आम्हाला कळवा. तुमच्या प्रश्नाचं त्वरित समाधान करण्याचा आम्ही प्रयत्न करू. गरजू व होतकरू विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलविषयी माहिती नक्कीच सांगा व भरतीच्या प्रवासात अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी सबस्क्राईब करा. नाद वर्दीचा, खेळ स्पर्धा परीक्षेचा, प्रवास भरतीचा.